29 जून रोजी वडीगोद्री येथे सकाळी 11 वाजता संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. केंद्र सरकारने बुधवारी अधिसूचना काढून मका, कच्चे सूर्यफूल तेल, रिफाईंड मोहरी तेल आणि दूध भुकटीची आयात शुल्क शून्य केली आणि 10,000 टन दूध भुकटी, 5 लाख टन मका, 3 लाख टन कच्चे सूर्यफूल आणि रिफाईंड मोहरी तेल आयातीचा अध्यादेश काढला. हा अध्यादेश मका, सोयाबीन, मोहरी व सूर्यफूल उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणार असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या त्या अन्यायकारक अध्यादेशाची वडीगोद्री येथे होळी करण्यात आली. या आयात निर्णयाचा थेट परिणाम दूध, मका आणि तेलबियांच्या भावावर होणार आहे. दूध दरासाठी शेतकरी आंदोलन करत असतानाच आयातीमुळे भुकटीचे भाव कमी झाले. या निर्णयामुळे दूध दरातही 3 ते 4 रुपयांपर्यंत घट होणार असल्याने दूध उद्योगात तसेच शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे या अध्यादेशाची होळी केली. त्यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, तालुकाध्यक्ष उमेश पाष्टे व पदाधिकारी उपस्थित होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
जसं पाऊस गेल्या वर्षीच नव्हता तर दुष्काळ पडला, त्याच्या काय जे आम्हाला देव म्हणले घेऊ म्हणले ते काही दिलं नाही. आणि सरकार आमच्या घरात आजही कापूस आहे, सोयाबीन आहे, याला भाव नाही आहे. आणि सरकार पुढे तेलासाठी खरेदी करतं, याच्याकरता करतं, म्हणजे हे आमच्या मुळावर सरकार आहे. ह्या सरकारचं आम्ही मान्य करणार नाही, ते काही बी करीन. जसं आमच्या शेतकऱ्याची बाजू घ्यायला पाहिजे, सगळं कर्ज माफ करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. नाही तर असं जे आपल्याकडे पिकत आहे हे आपलंच इकाना, तर दुसऱ्याचं काय घ्यायचं? अरे आपलंच लेकरू सांभाळायचं, दुसऱ्याच लेकराला काय जीव लावायचं? आपला फायदा करा ना. आणि तुम्ही काय पुढारी झाले आणि काय तुमचे धंदे चोर रे बाबा सारे तुम्ही.
2 दिवसापूर्वी केंद्र सरकारने 3 लाख टन तेल आयातीचा तसेच 5 लाख मेट्रिक टन मका आयात करण्याचा आणि 10,000 मेट्रिक टन दूध पावडर आयातीचा निर्णय घेतलेला आहे. तो शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा निर्णय आहे. गेल्या वर्षी सोयाबीन अजूनही विकलेलं नाही, शेतकऱ्याच्या घरात पडून असताना परत सोयाबीन तेल, पाम तेल, करडी रिफाईंड तेल आयात करण्याचा जो सरकारने तुघलकी निर्णय घेतलेला आहे त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतोय. दूध दराचं आंदोलन सध्या सुरू आहे. गुजरातमध्ये 32 रुपये लिटर दूध असताना महाराष्ट्रात 26 आणि 25 रुपये लिटरनी दूध विकल्या जात आहे. त्यातही आज 10,000 मेट्रिक टन दूध भुकटे आयात करण्याचा जो केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे तो शेतकऱ्यांना आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणारा असल्याने आम्ही या निर्णयाची होळी करून शासनाचा निषेध व्यक्त करतोय.